तर गोरगरिबांची आनंदाची शिधा योजना आता बंद होणार आहे. आर्थिक भार वाढल्यानं सरकारनं हा निर्णय घेतलाय. महायुती सरकारनं दोन हजार बावीस रोजी सुरू केलेली ही योजना होती. गोरगरिबांची आनंदाचा शिधा योजना आता बंद होणार आहे. यंदाचा गुढीपाडवा, गणपती आणि दिवाळीला राज्य सरकारकडून माफक दरात दिल्या जाणाऱ्या वस्तू आता यापुढे जनतेला बाजारभावानंच खरेदी कराव्या लागणार आहेत. राज्याच्या तिजोरीवरील आर्थिक भार वाढत असल्यानं विविध योजनांना कात्री लावली जाते आहे आणि त्यामध्ये आता आनंदाचा शिधा या योजनेचा देखील समावेश झाला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, गोरगरिबांचा आनंदाचा शिधा योजना ही बंद होत आहे, काय माहिती या संदर्भात?
रेशनिंग दुकानाच्या मार्फत दोन हजार बावीसच्या दिवाळीमध्ये पहिल्यांदा आनंदाचा शिधा दिला होता आणि त्यानंतर ह्या योजनेला खूप प्रतिसाद मिळाला. सरकारच्या प्रतिमेमध्ये संवर्धन झालं असं वाटल्यामुळं नंतर गुढीपाडवा, गणपती आणि दिवाळी अशा सगळ्याच सणाला हा आनंदाचा शिधा शिधा दिला जात होता. साधारणपणे साडेतीनशे कोटी रुपयाची तरतूद प्रत्येक वेळेला ह्या सणाच्या निमित्तानं केली जात होती. जवळपास एक कोटी साठ लाख पात्र लाभार्थ्यांना ह्या किटचं वाटप केलं जात होतं, ज्याच्यामध्ये साखर, गोडतेल, डाळी वगैरेचा समावेश आहे. परंतु निवडणूक झाल्यानंतर आत्ताची राज्याची आर्थिक स्थिती बघता राज्य सरकारनं ह्या आनंदाच्या शिधाला थांबवायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे इथून पुढे सगळ्या सणाच्या निमित्तानं खरेदी करत असताना तुम्हाला बाजार दराप्रमाणेच करावं लागेल. आता निवडणुका झाल्या आणि त्यानंतर योजनाचं महत्व कमी झालं असं विरोधक म्हणतीलच. अर्थात आनंदाचा शिधा देत असताना आम्ही तहहयात तो चालू ठेवू असं काही सरकार म्हणालेलं नव्हतं. उलट आनंदाच्या शिधावर असलेल्या फोटोमुळे वाद झाले होते. पण आजची बातमी हीच आहे की आता आनंदाचा शिधा बंद झालेला आहे आणि निवडणूक झाली आणि सरकार सत्तेवर आल्यानंतर एका पाठोपाठ एक योजना बंद होत आहेत, हे वास्तव आहे आणि त्याच्यामागे राज्याची आर्थिक परिस्थिती हे मुख्य कारण आहे.
नक्कीच, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.